नमस्कार, मी श्वेता पवार. सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
शहर उत्तर विधानसभा मतदारसंघातून भारतीय जनता पार्टी व महायुतीचे उमेदवार आमदार विजय देशमुख यांच्या प्रचारार्थ राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष आनंद चंदनशिवे यांच्या नेतृत्वाखाली निघालेल्या पदयात्रेस प्रभाग क्रमांक 5 मधील नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. बुधवारी सकाळी 11 वाजता प्रबुद्ध भारत चौक, मिलिंद नगर, बुधवार पेठ, सोलापूर येथे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेश उपाध्यक्ष यांच्या नेतृत्वाखाली 248 शहर उत्तर विधानसभा मतदारसंघातून भारतीय जनता पार्टी व महायुतीचे उमेदवार आमदार विजय देशमुख यांच्या प्रचारार्थ निघालेल्या पदयात्रेस प्रभाग क्रमांक 5 मधील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित झाले होते. या पदयात्रेत महिलांची लक्षणीय उपस्थिती होती. सदर पदयात्रा प्रबुद्ध भारत चौक, मिलिंदनगर, बुधवार पेठ येथून सुरुवात होऊन मिलिंदनगर, बुधवार पेठ, सोलापूर येथील विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर येथे अस्थिविहार प्रेरणाभूमी येथे वंदन करून, त्याचप्रमाणे मिलिंदनगर येथील मिलिंद बुद्ध विहार येथे वंदन करून, यानंतर छत्रपती शिवाजी महाराज यांच्या अश्वारूढ पुतळ्यास अभिवादन करून नरवीर तानाजी चौक ते साठे चाळ, पठाण चाळ, यानंतर लोकशाहीर साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे नगर, वीरकर गणपती भक्ती मंदिर तसेच मुक्ताबाई साळवे नगर, यानंतर वीरकर गणपती पर्यंत पदयात्रा काढण्यात आली. ढोल ताशा व फटाक्यांच्या आतिषबाजी व घोषणांनी परिसर दुमदुमून गेला होता. 248 शहर उत्तर विधानसभा मतदारसंघातून भारतीय जनता पार्टी व महायुतीचे उमेदवार विजय देशमुख यांना दिनांक 20 नोव्हेंबर 2024 रोजी कमळ या चिन्हासमोर बटन दाबून भारतीय जनता पार्टी महायुतीचे उमेदवार आमदार विजय देशमुख यांना बहुमताने विजयी करण्याचे आवाहन राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश उपाध्यक्ष आनंद चंदनशिवे यांनी केले. यावेळी सोमपा क्रमांक 5 मधील भारतीय जनता पार्टी व महायुतीचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज शहर उत्तर विधानसभा अंतर्गत बुधवारपेठ परिसरामध्ये 248 शहर उत्तर विधानसभा या क्षेत्राचे महायुती आणि भारतीय जनता पार्टीचे लोकप्रिय असे उमेदवार आमदार आदरणीय विजयकुमार देशमुख मालक यांच्या प्रचारानिमित्ताने बुधवारपेठ परिसरामध्ये भव्य दिव्य अशा पद्धतीची पदयात्रा निघाली होती. या पदयात्रेमध्ये या भागातील सर्व आमचे आदरणीय सर्व सन्माननीय या भागातले सर्व आमचे कार्यकर्त्यांच्या उपस्थितीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये ही पदयात्रा निघाली होती. सकाळी 10 वाजल्यापासून जवळजवळ दुपारी 2 वाजेपर्यंत अशा पद्धतीची पदयात्रा होती, जेणेकरून या भागाचा सर्वांगीण विकासाच्या दृष्टिकोनातून आजचा जो नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद होता, आमच्या या भागातून प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये एक मताधिक्य मिळवून देण्याचा या ठिकाणी आमचा प्रयत्न असणार आहे. बुधवारपेठ असेल, बुधवारपेठ असेल, मातोश्री रमाबाई आंबेडकर असेल, साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे नगर असेल, मिलिंद नगर असेल, या भागातून जे दशरथ कसबे असतील, अजित भाऊ असतील, त्यानंतर आमचे नगरसेविका स्वाती आवळे असतील किंवा अजित गादेकर असतील, असे सर्व सर्व सन्माननीय यांच्या उपस्थितीमध्ये शशीबापू कांबळे असतील, आम्ही सर्वांनी मिळून या प्रचंड या भागामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये लोकांना विकासाकडे नेण्याच्या दृष्टिकोनातून आम्हाला विकासाचं राजकारण या भागामध्ये करायचं आहे. ज्या पद्धतीनं विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संदेश दिलेला आहे त्या संदेश समाजापर्यंत या ठिकाणी समाजाला एक सकारात्मक दृष्टिकोनातून आम्हाला नेण्याच्या दृष्टिकोनातून ज्या पद्धतीनं देशामध्ये नरेंद्र मोदींचं सरकार आहे आणि राज्यामध्ये महायुतीचं सरकार आल्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा ज्या पद्धतीनं सन्मान केलेला आहे, महापुरुषांचा ज्या पद्धतीनं सन्मान केलेला आहे, तशाच पद्धतीनं या सोलापूर शहरामधलं जे आंबेडकरी चळवळीमध्ये आणि आंबेडकरी समूहामध्ये एक वेगळ्या पद्धतीचं वातावरण चैतन्य निर्माण करण्यासाठी ही सदरची पदयात्रा आम्ही या ठिकाणी काढण्यात आली होती.